नमस्कार सर्वांना, मी रोहन निकम. आपण आज बघणार आहोत रेशन धारकांना गणेश उत्सवानिमित्त नवीन नियम बदल करण्यात आले आहेत. या नियमात तांदूळ बंद करण्यात आले आहेत. तर तांदूळ बंद करून तुम्हाला कोणती वस्तू दिली जाणार आणि काय हे बदल आले आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतात रेशन कार्डवर अनेक मोफत तर काहींना स्वस्त धान्य दिलं जातं. यामध्ये तांदूळ देखील समाविष्ट आहेत. पण आता तुम्हाला रेशन कार्डवर मिळणाऱ्या मोफत तांदळाच्या जागी इतर नऊ जीवनावश्यक वस्तू देण्यात येणार आहेत. तर या वस्तू कोणत्या ते आपण बघणार आहोत. तर दोन हजार चोवीसच्या नवीन शिष्यपत्रिका नियमानुसार सरकारने मोफत तांदळाऐवजी इतर जीवनावश्यक वस्तू देण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच ई के वाय सी आणि व्हेरिफिकेशन सारख्या नियमांचे पालन करणे बंधनकारक केले आहे. तर तुमच्या घरात सर्वांना के वाय सी करावी लागेल. सगळ्यांनी थंब देऊन तुमची के वाय सी पूर्ण करायची आहे. यामागे सरकारचे गरीब आणि गरजू नागरिकांना अधिकाधिक पौष्टिक अन्न पदार्थ उपलब्ध करून देणं, त्यांचे आरोग्य सुधारणे अशी उद्दिष्ट आहेत. नवीन नियमानुसार रेशन कार्डामध्ये कुटुंबातील नवीन सदस्यांचे नावे जोडणे व मृत व्यक्तींचे नावे काढून टाकण्याची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. या बदलामुळे केवळ पात्र आणि रेशन कार्डवर नाव असणारे कुटुंबातील सदस्यांचे सदस्य या योजनेचे लाभ घेऊ शकतील. रेशन कार्ड योजना ही देशातील गरीब आणि निराधार नागरिकांसाठी खूपच फायदेशीर आहे. या योजनेअंतर्गत अनेकांना मोफत रेशन मिळते. आता दोन हजार चोवीसच्या नवीन नियमानुसार रेशन कार्ड कार्डधारकांना मिळणाऱ्या मोफत तांदळाऐवजी गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, तेल, पीठ, सोयाबीन आणि मसाले दिले जाणार आहेत. तर तुमचे एक वस्तू तांदूळ बंद झाल्यामुळे खूप जण चकित झाले होते, पण या तांदळाऐवजी तुम्हाला एवढ्या वस्तू मिळणार आहेत हे तुम्ही बघितलं नव्हतं. नागरिकांना पौष्टिक अन्न मिळावे यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर नवीन नियमानुसार गरीब, निराधार आणि किंवा गरजू नागरिकांना रेशन कार्ड योजनेचा लाभ मिळेल. रेशन कार्डासाठी अर्ज करणारी व्यक्ती भारताची कायमची रहिवासी असणे अनिवार्य आहे. कामगार किंवा मजदूर श्रेणीतील व्यक्ती मोफत धान्य योजनेसाठी पात्र असतील. कुटुंबाची आर्थिक स्थिती तपासल्यानंतर त्यांना रेशन कार्ड दिले जाणार आहे. सर्वांचे आता रेशन कार्ड चेक होणार आहेत. तुमच्या घरात जेवढे सदस्य असेल त्यांचे के वाय सी होईल. तुम्ही के वाय सी केल्यानंतर जेवढे तुमच्या घरात मेंबर आहेत तेवढ्याच मेंबरांना ते रेशन दिलं जाणार आहे. तुमच्या घरात जेवढ्या लोकांनी के वाय सी केली त्यांना रेशन मिळणार आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वत स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई के वाय सी करणे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला खूप महत्व महत्वाची गोष्ट आहे, ई के वाय सी करणं तुमचं गरजेचे आहे. तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केल्यास तुमचे रेशन कार्ड अवैध ठरवलं जाईल व तुम्हाला रेशन मिळणार नाही. म्हणजे तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला रेशन दिले जाणार नाही. तुमच्या घरात ज्याही सदस्यांनी के वाय सी केली नसेल त्यांच्या नावाचे रेशन तुम्हाला मिळणार नाही.
सर्व राज्यांमध्ये रेशन घेताना बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. तसे रेशन कार्डावर नाव असलेल्या सर्व सदस्यांचे व्हेरिफिकेशन करणे आवश्यक असणार आहे. सरकारने नागरिकांना पौष्टिक अन्न उपलब्ध करून देण्याचा दृष्टीने नवीन नियम केला असला तरी प्रत्यक्षात त्याचा किती लोकांना फायदा होईल हे लवकरच समोर येईल. तर या सर्व लोकांना ज्यांना फायदा होईल त्या लोकांची लवकरच लिस्ट येईल आणि तुम्ही बी त्याच्यात येता का हे आपण बघणार आहोत. तर सर्वांना सांगण्यात येत आहे की गणेश उत्सवानिमित्त सर्वांचे तांदूळ बंद होणार आहेत आणि तांदूळानिमित्त तुम्हाला या सात आठ प्रकारच्या नवीन वस्तू मिळणार आहेत. तर तुमच्या घरात कोणी ई केवायसी करायचं बाकी असेल तर सर्वांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यायची. केवायसी केली नाही तर तुमचे रेशन हे बंद होऊ शकते. म्हणून तुमच्या घरातले कोणी वंचित राहू नये आणि सर्वांनी केवायसी करून घ्यायची. तर या तांदूळ बंद झाल्यामुळे या सर्व प्रकारच्या वस्तू का तुम्हाला दिल्या जाणार आहेत. आणि तसंच आपण मागे व्हिडिओ बनवला होता, गणेश उत्सवानिमित्त तुम्हाला शिदा दिला जाणार आहे, तो शिदा बी लवकरच आता चालू होतोय. तर आज दोन तीन दिवसात शिदा वाटप ही चालू होणार आहे. सर्वांना महत्वाची अपडेट होती, ती अपडेट आपण दिली आहे. तर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.